ते करमाळा तालुक्यात बोरगाव,
दिलमिश.
तिथं शेती पंपाची लाईट आठ तासच केलेली आहे.
दिवसा.
हॅलो. हां हां, दिवसा. आणि पूर्ण दाबानसुद्धा मिळत नाही जी आठ तास दिली जाते ती. आणि आपले अधिकारी, डेप्युटी इंजिनियर वगैरे फोन वगैरे काही उचलत नाहीत, लोकांना रिस्पॉन्स देत नाहीत, काय प्रॉब्लेम आहे ते सांगत नाहीत. सगळी समोर आहेत माझ्या. सब डिव्हिजन कुठलं आहे?
Substation Potegaon.
Deputy engineer कोण आहे?
सूर्यवंशी.
सूर्यवंशी म्हणून डेप्युटी इंजिनियर आहेत. आणि ह्या हा प्रॉब्लेम आज नाही आहे, उन्हाळ्यात तर लय हाल सहन केली त्या सगळ्यांनी.
चार तास फक्त राहिले.
तेव्हा चार तास मिळत होती फक्त. वारंवार काय ना काय तिथं चालू आहे भानगड. आणि हे आ- आज तक्रार नाही तिथल्या डेप्युटी इंजिनियरांची यायची. गेले सात आठ महिन्यापासून नागरिकांच्या तक्रारी नीट वागत नाहीत लोक.
अर्ज देऊन हे केलं पण नाही.
त्यांना अर्ज दिले, भेटून सगळं केलंय, तर उद्धट वागणं आहे प- प्रचंड त्या लोकांना. हां हां, मला कळवा काय आहे ते.